नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम विना तथा अंशतः अनुदानित शिक्षक बंधू भगिनींनो, फक्त काही मोजकेच दिवस शिल्लक आहेत, म्हणजे 2-4 दिवस. आणि खरोखरच या 2-4 दिवसाचं सोनं जर तुम्हाला करायचं असेल, आतापर्यंत तुम्ही केलेला सुद्धा त्याग आणि आतापर्यंत तुम्ही केलेले सुद्धा प्रयत्न, इथं आलेला सुद्धा त्याग जर तुम्हाला सत्यात उतरवायचा असेल तर फक्त येणारे जे 2-3 दिवस आहेत ते खूप म्हणजे अतिशय महत्त्वाचे आहे. काय घडलं आजचा दिवस, आज कॅबिनेटला विषय का आला नाही, प्रत्येकानं प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रे सर असो, जमू अभ्यंकर साहेब असो आणि त्यानंतर किरण सरनाईक साहेब असो आणि तुकारामभाऊ शिंदे असो, या सर्वांनी आणि शिक्षक समन्वय संघ प्रयत्न खूप झालेला आहे. आणि शिक्षण मंत्र्यांनी तर एवढंही म्हटलं आहे की जर आता विषय आपला यायलाच पाहिजे, फक्त त्यांना पाठबळ देणं गरजेचं आहे. म्हणून जास्त काही न सांगता तुम्ही ऑलरेडी समजदार आहात आणि संघर्ष योद्धे तुम्ही पण आहात, कारण की तुम्ही सुद्धा जो काही टप्पा घेताय तो टप्पा सुद्धा संघर्षानंच घेतलेला आहे. म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला कळकळीची विनंती आहे, या आझाद मैदानची शपथ घेऊन सांगतो की तुम्ही जर 2-3 दिवस इथं मैदानात दिले तरच तुमचा येणारा भविष्यकाळ हा सोनेरी असेल, अन्यथा येणारा भविष्यकाळ हा अंधारात असेल. तुम्ही समजदार आहात, म्हणून पुढचे 2-3 दिवस जास्तीत जास्त संख्येनं जर तुम्ही आझाद मैदानात आलात तर तुम्हाला येणाऱ्या ज्या काही दिवसामध्ये निर्णय तुमच्या पदरात असेल, अन्यथा हो आचारसंहिता एकदा का लागली तर अन्यथा पुढच्या आयुष्यामध्ये घोर निराशा होईल. एवढंच बोलतो आणि थांबतो.